त्यांना बजेट कळलेलंच नाही. या महाराष्ट्रातल्या दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना खरोखर बजेट कळलेलं नाही. बजेट कळण्यासाठी किमान बहात्तर तास जावे लागतात. हा आमचा अनुभव आहे. देशाचं बजेट नुसते आकडे आणि घोषणांवर जाऊन पार्लमेंटच्या जा चालत नाही. बजेट ज्याला कळतं ते कळून घेण्यासाठी किमान बहात्तर तास जावे लागतात. आम्हाला बजेट कळून घेण्यासाठी नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जावं लागत होतं. नक्की बजेटमध्ये काय आहे हे समजून घेण्यासाठी आमच्यासारखे लोक तेव्हा नानी पालखीवाला जे होते अर्थतज्ञ, ते त्यांचं एक व्याख्यान ठेवायचे वानखेडे स्टेडियमवर किंवा मोठ्या मैदानात, आणि तिथे आमच्यासारखे अज्ञानी लोक जाऊन ते भाषण ऐकायचे. तेव्हा आम्हाला ते बजेट कळायचं. हां, हे काय चिंतामणराव देशमुख आहेत का सगळे? त्या रघुरामन राजन आहेत, त्यांना दोन तासात बजेट संपूर्ण कळलं.
सामनामधून काय अनेक गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत.
एक महत्वाचं म्हणजे सामनामधून आज आपण ज्या प्रकारे गौप्यस्फोट केलेला आहे की एका अ, शिंदे गटाच्या आमदाराने विमान करण्याचा तुम्हाला काही नेमकं काय किस्सा होता आपल्या?
नाही, प्रश्न असा आहे की त्यात शिंदे गटाचा आमदार कशा करता सांगायला पाहिजे. नक्कीच आज सामनामध्ये रोखठोकमध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ नाही, त्यात एकवाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण Eknath Shinde यांची कुरघोडी करण्याची ताकद, बरं का, ज्याला तुम्ही बार्गेनिंग पॉवर म्हणतो, ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे Eknath Shinde आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर, हे स्पष्ट दिसत आहे. आणि मी तेच म्हटलेलं आहे. Eknath Shinde यांचं म्हणणं आहे, खाजगीत ते सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो. मला विधानसभा दोन हजार चोवीस नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्यांना जाऊन विचारा, मी खोटं बोलत नाही.